Beed नगरपालिका कोणाकडे जाणार हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. तत्पूर्वी आपण पाहिलं तर दोन तीन दिवस राहिले आहेत फॉर्म दाखल करण्यासाठी. शेवटची तारीख जी असणार आहे सतरा आहे. अजून सुद्धा काही जे काही पक्ष आहेत त्यांची मोर्चे बांधणीच होताना दिसत नाही. दुसरीकडे तुतारीचं जर पाहिलं तर त्यांची सगळा फॉर्मेट हा डाटा तयार आहे. ते फक्त पुढचं जी पार्टी आहे ते कोणते उमेदवार देतात त्या अनुषंगाने ते फ्लॅश करणार आहेत. परंतु पुढचे म्हणजे अजित पवारांची जी घडी आहे, जो पक्ष आहे त्या पक्षाची घडीच नीट बसत नसल्यामुळे आपण पाहतोय की ह्या सगळ्या प्रक्रियेला आता विलंब होतोय. विशेषतः अजित पवार यांच्या गटाचे योगेश क्षीरसागर यांनी बावन्न प्लस एक म्हणजे जे काही त्रेपन्न उमेदवार नगराध्यक्षाचा धरून द्यायचे आहे त्या सर्वांची जबाबदारी माझ्याकडे द्या, सत्ता मी आणतो अशी जे काही मागणी आहे ती अजित पवारांकडे केलेली आहे. परंतु जे काही गट तट आहेत त्या गटांची मागणी आहे की किमान यातील ज्या बावन्न नगरसेवकांच्या जागा आहेत त्यातील जवळपास चोवीस जागा आम्हाला देण्यात याव्या. परंतु या प्रस्तावाला योगेश क्षीरसागर यांची मान्यता नाहीये, त्यांनी तो प्रस्ताव धुडकून लावलेला आहे. आणि आता आपण पाहतोय की वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि योगेश क्षीरसागर कदाचित यातून बाहेर पडून स्वतःची आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या तयारीत आहेत. आणि विशेष म्हणजे जी आता घडीची सूत्र आहेत ते पंडित परिवाराकडे गेलेली आहेत आणि आता तिथून चक्र फिरताना दिसत आहेत. आता या नेमकं त्या ठिकाणाहून नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की बऱ्यापैकी योगेश क्षीरसागर आता या प्रक्रियेतून बाहेर पडण्याची चिन्ह आहेत तशी माहिती हे मिळते. कारण की बावन्न प्लस एक जर सगळे सूत्र हाती दिले तर योगेश क्षीरसागर मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने या निवडणुकीचा सामना करतील अशी त्यांनी पक्षाकडे सुद्धा अधिकृत भूमिका मांडलेली आहे. परंतु जे गटतट आहे त्या गटातटामुळे जी काही घडीची घडी आहे ती व्यवस्थित बसताना दिसत नाही, यामुळे सर्व बाबींना विलंब होतोय. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा असंच झालं, योगेश क्षीरसागरांना तिकीट देण्यात विलंब केला, यामुळे पुढच्या ज्या काही बाबी असतात प्रचाराच्या, काही गणित आखायचे असतात त्यांना ते व्यवस्थित प्रकारे आखता आली नाहीत, यामुळे त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. आणि यावेळेसही तीच रणनीती कुठेतरी कुणीतरी आखताना दिसतंय. यामुळे अजून आपण जर पाहिलं तर सत्ताधारी पक्ष आहे अजितदादांचा, जे स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, परंतु त्यांच्याच पक्षातील गटातटामुळे मात्र अजूनही सगळे संभ्रमात आहेत आणि जे काही उमेदवार आहेत त्यांना सुद्धा काही ताळमेळ लागताना दिसत नाही. यामुळे आता योगेश क्षीरसागर यांचं जवळपास ठरल्यात जमा आहे, ते आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीचा सामना करू शकतात. आता जी घडीची सूत्र आहेत म्हणजे राष्ट्रवादीची सगळी सूत्रे आता पंडित चालवताना दिसत आहेत. आता ते यामध्ये जर त्यांचा फॉर्म्युला जर पाहिला तर शिवसेनेला सोबत घेऊन ते या निवडणुकीचा सामना करतील अशीही शक्यता वर्तवली जाते आणि तशी खात्रीलायक माहिती सुद्धा समोर येते. तर या बैठकीमध्ये नेमकं काय होतं, योगेश क्षीरसागर यांची मनधरणी होते का योगेश क्षीरसागर स्वतःचा गट गट बनवून म्हणजे या निवडणुकीला सामोरं जातात. जर असं झालं तर तिरंगी चौरंगी लढत Beed मतदारसंघात Beed नगरपालिकेत पाहायला मिळेल. परंतु विशेषतः तुतारीची आपण जर पाहिलं तर त्यांचा सगळा फॉर्मॅट तयार आहे, ते फक्त वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. तर योगेश क्षीरसागर यांचं अजूनही फायनल होताना दिसत नाहीये. अजूनही त्यांना आशा आहे की जे काही बावन्न प्लस एक हे जे आहे हे सगळं माझ्याकडे देण्यात येईल आणि त्यानंतर मी या प्रक्रियेला वेग आणेल, परंतु तसं होताना दिसत नाही. यामुळे योगेश क्षीरसागर सुद्धा आता या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडून स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत. आणि दुसरीकडे पाहिलं तर शिवछत्र परिवार आता नेमके काय हालचाली करतो, शिवसेना असेल, शिवसंग्राम असेल, या सगळ्या जर पक्षाची मोठ बांधली तर खरोखरच या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळेल आणि जे काही निकाल असतील ते आश्चर्यचकित सुद्धा असतील, कारण की अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत या सगळ्या प्रक्रियेला. आणि आपण पाहतोय की जी बीडची नगरपालिका आहे ती विशेष मानली जात आहे आणि आता सर्वांचं लक्ष या नगरपालिकेत आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रक्रियेमध्ये कोण कोणावर भारी पडेल आणि बीडच्या नगरपालिकेवर कोण एक हाती सत्ता आणेल? नक्की तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये.